नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्या गोष्टीची ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे, म्हणजेच मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. तर हा कधी दाखल झालेला आहे, हवामान विभागाने आता काय सांगितलेलं आहे हे आपण बघणार आहोत. केरळमध्ये गुरुवारी मान्सून दाखल झाल्यामुळे बळीराजा सुखावला आहे. नेहमीपेक्षा दोन दिवस आधी मान्सून केरळमध्ये आला आहे. हवामान विभागाने ट्विट करून मान्सूनच्या आगमनाची बातमी दिली आहे. मान्सूनने यंदा केरळ आणि ईशान्य भारतात एकत्रच वर्दी दिल्याचे भारतीय हवामान विभागाने म्हटले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही भारतीय हवामान विभागाचं ट्विट बघू शकता. त्यांनी काय सांगितलंय की दोन दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. त्यांनी जो अंदाज सांगितलेला होता आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पाच दिवसामध्ये मान्सून केरळमध्ये येणार आहे, परंतु त्या अगोदरच मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. यंदा सरासरी जास्त पाऊस पडणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. मान्सून केरळमध्ये एक जून रोजी दाखल होईल अशी शक्यता त्यांनी वर्तवलेली होती, परंतु तो दोन दिवस आधीच दाखल झालेला आहे. यंदा देशभरात दीर्घकालीन सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला आहे. राज्यातील प्रमुख धरणांनी तळ गाठला असून सध्या एकशे अडोतीस प्रमुख धरणांमध्ये फक्त एकोणीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. ही माहिती जलसंपदा विभागाच्या माहितीवरून समोर आली असून पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या दरम्यान मान्सून केरळमध्ये दाखल झाल्याने राज्यासह देशभरातील शेतकरी आणि सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही बघू शकता मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि केरळमध्ये दाखल झाल्यानंतर पुढच्या दहा दिवसामध्ये तो पूर्ण देशामध्ये दाखल होत असतो, बऱ्याचशा राज्यांमध्ये तो दाखल होतो आणि लवकरच सर्वत्र मान्सून तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणजेच पाऊस बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो, मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे या संबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.